नमस्कार, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen. आज मी बनवणार आहे एकदम कुरकुरीत असं सुरमई फ्राय, त्यासोबत मस्त असं चविष्ट कोळंबीचा रस्सा. चला तर मग सुरू करूया. तर सगळ्यात अगोदर मी कोळंबीचा रस्सा बनवून दाखवते. इथे मी अर्धा किलो कोळंबी घेतली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून साफ करून एकदम त्याच्या आतमधली घाण वगैरे काढून स्वच्छ केलं आहे. आता मी त्याच्यासाठी लागणारं तुम्हाला वाटण दाखवते काय काय आहे. इथे एक वाटी मी ओलं खोबरं घेतलं, दहा ते पंधरा बेडकी मिरची आहे बघा. पाण्यात अशी भिजत ठेवायची पाच मिनिटं आणि नंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. हे बघा, इथे एक चमचा धने घेतले आहेत. एक असा मीडियम साईजचा मी कांदा कटिंग करून घेतला आहे बघा. इथे चिरफळं घेतले आहेत पाच ते सहा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडं पाणी टाकून त्याला बारीक चांगलं करून घ्यायचं आपण. तर हे बघा, असं आपलं वाटण बारीक करून घ्यायचं. आता मी ह्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो टाकणार आहे, ते पण मिक्सरमध्ये बारीक करूनच घ्यायचे. तर हे बघा, आपलं असं वाटण एकदम रेडी झालं आहे. हे बघा, तर हे बघा, मी मोठे दोन चमचे तेल घेतलं आहे. इथे आता लसूण टाकून घेते, थोडासा कढीपत्ता, थोडी हलकी लाल झाली ना की मग मसाला टाकायचा आपण फोडणीला. गॅस थोडा मीडियम करून घ्यायचा. हे बघा, असं झालं की मग आपण हा मसाला फोडणीला द्यायचा. हे बघा, हे बघा, तर हे बघा, मी असं पाणी टाकून घेतलंय. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाका पाणी. हे बघा, आता इथे मी हे बघा दहा ते पंधरा कोकम टाकून घेते आतमध्ये.
तर याच्यामध्ये मी कोकम टाकून का घेतले की छान चविष्ट लागतो रस्सा आणि आंबट वगैरे सुंदर लागतो खायला. आता मी कोळंबी टाकून घेते, हे बघा. आणि इथे मी दोन चमचे मीठ टाकून घेते. तर गॅस आता हाय फ्लेमला ठेवून मी याला चांगली उकळी काढून घेते. आपल्या कोळंबीच्या रशाला चांगली उकळी आली आहे, एकदम रेडी झाला आहे. आता मी याला पाच मिनिटं स्लो गॅसवरती थोडं ठेवून देते. हे बघा असं झालंय. तर हे बघा, हे सुरमई आता मी फ्राय करणार आहे. तर मी याला आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता मी याच्यामध्ये मीठ टाकून घेते. एक चमचा मीठ टाकायचा. इथे एक चमचा भरून मी हळद घालते. इथे मी कोकम आगळ टाकून घेते आणि हा मी माझा घरगुती मसाला टाकते, चार चमचे. तर हे बघा, मी याला चांगलं मिक्स करून घेतला मसाला लावून. आता मी त्याला लावायला थोडंसं दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे रवा, थोडीशी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, थोडंसं मीठ. हे बघा, तर हे बघा, हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपण मच्छीला लावायचं. कारण मी याच्यामध्ये मसाला मीठ काय टाकलं थोडंसं म-, छान म्हणजे असं टेस्ट येते त्याला. तर हे बघा, मी हे असं तयार करून घेतलं आहे. तांदळाचं पीठ, रवा, हळद, मीठ वगैरे टाकलं त्याच्यामध्ये. आता मी machi fry करते. हे बघा, त्याला हे असं लावून घ्यायचं आणि मी मच्छी आहे ना भिड्याच्या तव्यामध्ये फ्राय करते. हे बघा, हे बघा, असं आपण चांगलं फ्राय करून घ्यायचं याला आता. तर हे बघा, आता याला आपण असं चांगलं पलटी करून घ्यायचं. हे बघा, हे असं झालं पाहिजे छान कुरकुरीत. तर हे बघा, आपली सुरमई फ्राय रेडी झाली आहे. हे बघा, तर मी आता तांदळाची भाकरी बनवते. त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे ना, ते मिक्स चांगलं करून घेते. आणि मी इथे थंड पाणी टाकणार आहे. तुम्हाला गरम हवं तर गरम तुम्ही टाकू शकता पाणी. आता हे असं मी चांगलं मी मळून घेते पीठ. तर हे बघा, असं आपण चांगलं पीठ असं मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी छान येते आपली लुसलुशीत. तर हे बघा, हे असं करून घ्यायचं. थोडंसं हाताला आपल्या पाणी लावायचं आणि असं पिठाला लावून हे असं करून घ्यायचं. हे बघा, म्हणजे असं ताटाला पीठ टाकायचं ताटामध्ये असं, आणि भाकरी थापून घ्यायची. हे बघा, हे बघा, ही अशी भाकरी बनवत जायची. जेवढी पातळ हवी तुम्हाला, जाड हवी तर जाड बनवा, पातळ हवी तर पातळ. मी पातळ बनवणार आहे. तर ही बघा, मी अशी भाकरी बनवून घेतली आहे. ही बघा अशी. आता याला मी शेकून घेते तव्यामध्ये. हे बघा, वरून थोडंसं पाणी टाकायचं. आता जास्त पाणी नाही लावायचं, थोडं थोडंसं पाणी लावायचं. आता हे गॅस आपण थोडा हाय फ्लेमला ठेवायचा आणि शेकून घ्यायचं. वरती वाफ आली ना की याला आपण पलटी करायचं. तर हे बघा, ही अशी वाफ आली ना वरती की आपण याला असं पलटी करून टाकायचं. हे बघा, तर हे बघा आपली भाकरी आता इकडे अशी शेकली आहे. आता याला मी अशी पलटी करून शेकून घेते. तर ही बघा आपली भाकरी रेडी झाली आहे. हे बघा, दोन्ही साईडून मी छान अशी शेकून घेतली. बघा, ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी वाटली ते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, दिव्याज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.